गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मस्त ना? तर आज बघा आपण अजून एका ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण आलेलो आहोत एकबोटे काकांकडे आणि एकबोटेंच्या घरचा हा पारंपरिक गणपती आहे. म्हणजे हिस्टॉरिकल गोष्टी तुम्हाला आता इथे बघायला मिळणार आहेत. बऱ्याच वर्षापासून, अनेक अनेक वर्षांपासून यांच्याकडे गौरी आणि गणपती असतात आणि गौराईंचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या दर्शनासाठी आपण येथे आलेलो आहोत. बरं, आता इथे पारंपरिक गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले तर ही जी जागा आहे हा त्यांचा वाडा आहे आणि हा फार वर्ष जुना वाडा होता, जो वाड्याच्या जागी आता ही वास्तू उभी आहे. वाड्यानंतर हे जे गौरीचे मुखवटे आहेत ते सुद्धा फार जुने आहेत. या वास्तूला जवळजवळ 150 वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेला आहे. गणपती बाप्पा ज्या पाटावर बसलेला आहे तो सुद्धा 150 वर्षापूर्वीचा फोल्डिंगचा पाट आहे. त्यानंतर हे मुखवटे, या समया, इथे या ज्या बारीक बारीक गोष्टी या सगळ्या जवळजवळ 150 वर्षापूर्वीच्या गोष्टी आहेत. त्यामुळे मला इथे येऊन फार आनंद वाटला. त्यानंतर इथे एकबोटे काका, अवी काका, काकू सगळेजण मिळाले, त्यांची नात, दीदी सगळे मिळाले आणि खूप खूप त्यांना भेटून आनंद झाला आणि मस्त वाटलं. तर तुम्हीसुद्धा असंच जर कुठे बोलवलं असेल तर नक्कीच जाऊन यायचं, याच्याने आपल्यातील ऋणानुबंध चांगले राहतात. आता एकबोटे काका आणि त्यांची फॅमिली आपल्या व्हिडिओमध्ये येऊन सगळ्यांना टाटा करणार आहेत. हे बघा, मोठ्या काकी, एकबोटे काका, त्याच्यानंतर तृप्ती, बाकीचे अर्धे मेंबरमध्ये असल्यामुळे त्यांना काही वेळ मिळाला नाही. त्यानंतर इथेच जवळपास एक मंडळाचा गणपती होता आणि मंडळाच्या गणपतीचा देखावा, सजावट बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. बाहेरून बघितलं तर अगदी सुवर्ण लखलखीत मंदिर दिसत होतं. जवळ गेलून बघण्याचा मोह झाला. असं वाटत होतं की एकदम हे सगळं सोन्याचं आहे. असा मस्तपैकी हा गणपतीचा सुंदर असा देखावा. लोकमान्य टिळकांचा फोटोसुद्धा त्यांनी मागे लावलेला आहे, ज्यांनी हा गणेशोत्सव सुरू केला. आणि ही गणपतीची जी मूर्ती आहे ही याच्यावर संपूर्ण असे जवळजवळ असं वाटत होतं की हिरे वगैरे लावलेले आहेत, तर प्रसन्न वाटलं मस्त. त्यानंतर आपण तिसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत. तिसऱ्या ठिकाणी इथे पण यांच्याकडे जी देखावा आहे तो लालबागच्या राजाचा देखावा होता. आणि लालबागच्या राजाचा देखावा म्हणजे आपल्याला लालबागला तर काही जायला मिळालं नाही, पण आपण इथे आलो तर हेच लालबागच्या राजाचं दर्शन समजायचं. तर बघा, सुंदर असं लालबागच्या राजाचा देखावा पण आहे, ती मूर्ती पण सेम लालबागच्या राजाचीच आहे. आणि हे त्यांची सायशा, आणि हा गोरक्ष बघा आता कसा मस्त टाटा करेल, बघा कसा उड्या मारतोय. हे काका आणि ही स्वाती यांच्याकडचा हा गणपती होता. स्वातीसुद्धा आलेली आहे. त्यांना म्हटलं या तुमच्याकडचा गणपती आहे तर गणपती बाप्पा मोरया म्हणा. आणि अशापैकी छोटासा व्हिडिओ आपण तिथे काढलेला आहे. त्यानंतर आता एक सुंदर असा अजून एक देखावा आहे. बघा तुम्ही, असा मस्त हिमालयाचा त्यांनी देखावा केलेला आहे. बघा हे छोटे छोटे पर्वत तयार केले आहेत, तिथे शंकराची पिंड आहे. खूप असं चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांनी छोट्या छोट्या तिथे नमूद केलेल्या आहेत. आणि हे सगळं तुम्ही नोटीस करताय की नाही माहीत नाही, पण मी ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी नोटीस केलेल्या आहेत. आणि इतक्या सगळ्या ठिकाणी जाऊन खूप खूप भारी वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगत असतो की सगळीकडे भेट चला, जात चला, एकमेकांसोबत संबंध चांगले ठेवत चला. कधी कुणाचं काय होईल त्याचा नेम नसतो, त्यामुळे आलेली वेळ जी आहे ती चांगल्या पद्धतीने जगून घेत चला. तर आता आपण या गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर इकडच्या सगळ्या लोकांशी भेटल्यानंतर आता आपण गौरी आगमनाकडे जाणार आहोत, कारण आजची वेळ आहे गौरी आगमनाची. आणि हे बघा आपल्या स्वातीकडे गौराईंचं आगमन होतं आहे. गौराईंचं जेव्हा आगमन होतं तेव्हा अशा पद्धतीने होतं. ही पारंपरिक पद्धत आहे गौरी आगमनाची. हळदी कुंकवाचे जे ठसे असतात ते अशा पद्धतीने घरावर उमटवले जातात. मागे जर तुम्ही बघाल तर गौराईंचे मुखवटे आहेत आणि अशा पद्धतीने गौराई घरात येतात, सोन्याच्या पावलांनी येतात असं म्हटलं जातं. आणि हाताचे ठसे काढून त्यांचे पाय असे उमटवले जातात की जेणेकरून त्या गौराई घरामध्ये प्रवेश करत आहेत. आणि अशा पद्धतीने इथे गौराईचं आगमन झालेलं आहे आणि सुंदर अशा गौराई त्यांनी केलेल्या आहेत. आपण बघू शकतोय किती मस्त पद्धतीने त्यांनी गौराईंचे देखावे केलेले आहेत. बघा सुंदर अशा गौराई त्यांनी सजवलेल्या आहेत. आणि मागे गणपतीचं जे डेकोरेशन आहे ते पण अतिशय उत्तम होतं. यांचं गणपतीचं हे पहिलंच वर्ष होतं आणि इथे सुद्धा येऊन खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. या महालक्ष्म्यांचं दर्शन घेऊन पण मस्त वाटलं. तुम्हीसुद्धा सगळीकडे जात चला आणि आपल्या व्हिडिओतील गणपतीचे देखावे आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या, कुठला देखावा तुम्हाला सगळ्यात चांगला वाटला, कुठली गौराई तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली, तर मला नक्कीच लाईक कमेंट करा. तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर मी देईन. आणि जर तुमच्याकडे जर असे सुंदर सुंदर देखावे असतील तर नक्कीच तुम्ही तुमच्या चॅनलला पण अपलोड करत चला. सगळ्यांनी काळजी घ्या आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.